हम्म. हम्म. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, मी सकाळी विजेकडे गेलो होतो, म्हणजे बाथरूमला जायच्या आधी ती विजेकडे गेलो होतो. तर त्याची प्राणज्योत मालावली, म्हणजे तो आता तो आत्मा निघून गेला त्याचा. म्हणजे चांगलं पण वाटतंय आणि वाईट पण वाटतंय. म्हणजे चांगलं त्याची फजिती बघतच नव्हती, चार दिवस झाले त्यांनी काही खाल्लंच नव्हतं. तर म्हणजे आणि आत्मा निघून गेला, चांगलं वाटतंय आणि थोडं दुःख तर असतेच. पण तो म्हातारपणी मेला. जर तो तरुण मेला असताना, म्हणजे चांगला असताना, तर मग र- रडायचंच राहिलं असतं फक्त आम्ही. तर म्हणजे लय बोर वाटतं तसं. आणि तो म्हातारपणी गेला त्याच्यामुळं काय वाटत नाही. तर तो आता आपल्यात नाही, तर त्याच्या शरीराकडे जाऊ आपण थोड्या वेळाने. आणि आई इथं बनवते स्वयंपाक चुलीवर. आणि काल आणलेलं गवत सकाळी लाईटच आली नाही. आणि आता आहे ती कुट्टी करायची नाही, सिंगल फेज लाईट आहे, त्याच्यामुळं गवत असंच आहे. अर्धी कुट्टी झाली आणि अर्ध्या कुट्टीतच लाईट गेली, ती परत आलीच नाही लाईट. त्याच्यामुळं कुट्टी इकडे, कुट्टी नंतर टाकायची गवत खाल्ल्यानंतर. म्हणून ह्यांना गवत खायला टाकलंय. आता आपण जाऊ विजयकड. सकाळी उठलं की तिकडं आलो होतो, तर त्याचं त्याला मी तोंड झाकून ठेवलंय, कारण की माशा बसत होत्या तोंडावर, त्याच्यामुळं. तर मला त्याचं तोंड थोडंसं आ झालेलं होतं, तर मला अंदाज लागला लांबूनच बघून. तर तो आता आपल्यात नाही. बघा, असं डोळं केलं तरी आता काहीच नाही, नाही तर कालपर्यंत हे करत होता. तर म्हणजे चांगलं आहे. आज हनुमानजीचा वार आहे, शनिवार, आज वीस जानेवारी शनिवार, हनुमानजीचा वार आहे, चांगलं आहे. आणि अयोध्येच्या राम मंदिरामुळं गावात रामायण पण लागलेलं आहे. तर म्हणजे आणि चांगले रामायण रोज संध्याकाळी असते आमच्या गावात. तर त्याच्यामुळे चांगले त्याचा चांगल्या वेळेवर प्राण गेला त्याचा, त्याच्या आत्म्याने शरीर सोडलं. आणि आपण त्या जमन तेवढी सेवा केलेली आहे त्याची. हे बघा, तर हे असे आता हे चवाळ सगळं बाहेरच काढतो. तर हे बघा महागना असे शिंगात पण चांगला बैल होता हा एक, म्हणजे शिंग चांगले होते, देखणा बैल होता. आणि त्याचे प्राण गेल्यावरच तो इथं फुगलाय, म्हणजे ह्याच्या पोटात, नाही तर प्राण होते तोवर एवढा फुगला नव्हता तो, त्याचे जीव होता तोवर.
थोडं फुगलंय, चालेल. तर इथं जे तोंडावर माशा ब बसतायत तर त्याला थोडं असं झाकून ठेवतो. आता जे सी बी पण बोलवले तर त्याला खड्डा घेऊन हे करायचं, पुरायचं आहे. तर तर जे सी बी येईलच थोड्या वेळात. तर आणि ह्याचा जोडी जो होता ना जे, तर तो पण हे समोर पत्र्याचं शेड दिसते ना, त्याच्या पलीकडून जागा आहे, तर तिथं पुरला होता तो. मग ह्याला आता पप्पा काय माहीत कुठं जागा हे करतात, शोधतात ते. तर हाय ना, म्हणजे सगळ्यात जुनं जनावर म्हणजे दोन हजार चौदाला आणला होता आपण, दोन बैल आणले होते, त्याच्यातला जे तर दोन हजार वीसलाच गेला आणि तो पण आपण घरीच पुरला आहे शेडच्या पलीकडून, आणि हा आता गेलाय. तर जवळपास साडेनऊ वर्ष राहिला आपल्याकडं विजय. त्यात आता पडन का बरोबर, खड्डा बारीक झाला का रे, वास यायचा नाही तर. त्यात बसवायचं म्हणा मूड नको रे सगळं बैल. ते उलट पाहिजे होतं कडे तोंड तिकडे. काय नाही काय राहू द्या. आई म्हणली वाकडा झालं, म्हणलं तोंड तिकडं पाहिजे होतं, म्हणून शेपूट इकडं.
पहिले पलीकडे मला पलीकडे टाक.
असं आहे का? हां चाल.
आता पहिल्यांदा आताच फुटला होता का इकडे तोंड फिरविलाय मी.
हो. हा हा. आता पप्पा तुळशीचं पान ठेवतायत त्याच्या तोंडात. तर हे बघा, ठेवलं त्याच्या तोंडात तुळशीचं पान आणि त्याला आता गंगाजल पाजतायत थोडंसं, आणि त्याच्या अंगावर पण आता शिपडायचं थोडं. अंगावर शिपडलं, शिंतोडे गेले तरी बस.
येता निज धामे कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी, राम कृष्ण मुखे बोला,
पीस आणलास काय नसते?
कृष्ण मुखे बोला, तुका जातो.
वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला.
ढकलते मग माती तिकडं आत.
आमुचा राम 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 घ्यावा,
धर बरं, राहू दे आता.
आमुचा राम राम.
आता सहा वाजले, संध्याकाळची वेळ झाली, म्हणजे दिवस मावळायला लागला आता. तर मी आलोय काटोनात बैलगाडी घेऊन गवत न्यायला. तर आईने खुरपलेलं गवत आई तिकडून आणते गोळा करून. दोन चार डिगुरे आहेत आणखीन, आणि परत इथले गटुडं घ्यायचंय. एवढं गवत बैलगाडीत भरलंय.
आणि बैलगाडी मी डायरेक्ट बांधानी मध्ये आणली, कारण जास्त गवत होतं आणि उशीर पण झाला आहे त्याच्यामुळं. आहे काय काय बांधावरची गाडी बैलांनी डायरेक्ट आद्रिकेपाशीच आणलं चाक खड्ड्यातच. सारखा मागं ढकलतो मोठा बैल, त्याला खायला पाहिजे. आणि आता खायला भेटतंय तर बसला शांत, नाही तर तशी त्यांनी अर्धी गाडी वळूनच ठेवली.